नमस्कार माझ्या मित्रांनो मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? तर असेच बरे राहा. खूप दिवसांनी व्हिडिओ टाकते, म्हणजे आता खूप दिवस झाले चोवीस तासाची कामच नव्हती, त्याच्यामुळं व्हिडिओ टाकलाच नाही, कारण चोवीस तासाची येतच नव्हते, सगळी लोकल कामं येत होते, जे वाकड किंवा चिंचवड किंवा हडपसर वगैरे मगरपट्टा त्या साईडला सगळे असे लोकल कामं येत होते. त्याच्यामुळे चोवीस तासाचे कामं म्हणजे येत पण नव्हते आणि मी जास्त करून भरपूर लोड होत होता म्हणून घेत पण नव्हते. तर आता परत चालू केलं चोवीस तासाची कामं घ्यायला. तर ज्या महिलांना चोवीस तास काम पाहिजे, जे तिथंच राहणं खाणं असतं, गावाकडचे मावशी मुली ज्यांना कुणाला चोवीस तास काम पाहिजे तशी कामं आपण देतो. तर ज्या महिलांना मुलींना चोवीस तास काम पाहिजे त्यांनी लवकरात लवकर कॉल करा. चोवीस तास काम आहे, पगार आहे बावीस हजार, महिन्याचे दोन सुट्ट्या, बाळ आहे एक वर्षाचं, बाळ लहान नाही आहे, मोठं आहे एक वर्षाचं, म्हणजे चालते फिरते भरपूर लोकांना कसं न्यूबॉर्न बेबी किंवा तीन चार महिन्याच्या बाळाचं काम येत नाही, तर ते चोवीस तास पण एक वर्षाचं किंवा दोन वर्षाचं बाळाचं काम मागतात. तर आता आलेलं आहे एक वर्षाचं बाळाचं काम. तर ज्यांना कुणाला काम पाहिजे त्यांनी लवकरात लवकर कॉल करा. आता आलेलं आहे वडगाव शेरीला काम आहे आणि एक वाकडला आहे, दोन्ही काम आहेत. बाळ दोन्हीकडे एक वर्षाचं आहे. तर ज्यांना कुणाला वाकडला किंवा वडगाव शेरीला काम पाहिजे त्यांनी लवकरात लवकर कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, जर कॉल लागला नाही तर तुम्ही कमेंट करूनसुद्धा सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर लवकरात लवकर कळवा ज्यांना कोणाला काम पाहिजे चोवीस तास. आणि चोवीस तास काम काय असेल, आता व्हिडिओ टाकला ना की भरपूर लोकांची कमेंट येतात, चोवीस तास म्हणजे आम्ही चोवीस तास म्हणजे उभा राहूनच काम करायचं का? तर तसं काम नसतं. चोवीस तास म्हणजे फक्त त्यांच्यासोबत असणारी बाई पाहिजे किंवा मुलगी पाहिजे, की सोबत ती जरी ते ऑफिसला कामाला गेले तर बाळाला घेऊन घरात राहतील आणि वरची कामं असतात. झोप वगैरे तुमची आठ तासाची झोप असते ती तुम्हाला भेटणार. खाणं राहणं सगळं व्यवस्थित असेल तुमचं, खाण्याचं पण काही बंधन नाही, तुम्ही सगळं व्यवस्थित खाऊ शकता. मॅडम वगैरे पण व्यवस्थित तुम्हाला जेवण देतात, त्याचं पण तुम्हाला काही टेन्शन नसणार. आणि काम बाळाच्या रिलेटेड सगळी कामं असणार आहे. बाळाचं आंघोळ, बाळाला खाऊ बनवणं, बाळाला खाऊ घालणं, बाळाची कपडे, बाळाला गार्डनला घेऊन जाणं, बाळाच्या रिलेटेड सगळी कामं असणार आहे. आणि जर बाळ झोपलं तर वरची कामं असतात. वरची म्हणजे कपडे घडी करून ठेवणं, बेड आवरून ठेवणं, कपडे सुकवणं किंवा मशीनला लावणं किंवा भाजी वगैरे निवडून देणं अशी कामं असणार आहे. तर ज्या महिलांना चोवीस तास राहून काम पाहिजे पिंपरी चिंचवडमध्ये त्यांनी लवकरात लवकर कॉल करा. तर भरपूर कॉल येतात, नाशिकचे येतात किंवा सोलापूर, कोल्हापूर, औरंगाबाद, उस्मानाबाद भरपूर कॉल येतात. तर तसंच काम आता आलेलं आहे चोवीस तासाचं. तर तिकडून जर तुम्हाला यायचं असेल पुण्यामध्ये तर त्यांनी कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर लवकरात लवकर कळवा. आणि जर तुम्हाला असंच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका. बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा बाय.